येळूरमध्येच आहे, आमच्याच गावात. आणि इथं साप आलाय. लास्ट टाइमला पण इथं झालेला साप. अं, कोण बघितला साप? तुम्ही बघितला? कसं दिसलं ते? काय करत असताना
इथून येत होतो तेव्हा इकडे आलेला तो.
अचानक आता येताना दिसला.
हा.
आता एवढे असे छोटेसे छोटी छोटी लाकडं इथं, त्यामध्ये साप गेलाय. बघूया आता. आता इथली अं, लाकडं सगळी काढली आम्ही आणि इथं बीळ दिसून आलं, त्यामुळे बिळात थोडंसं खोदलं आणि साप असण्याची शक्यता आहे. बीळ काय एवढं आतमध्ये डीप वाटे ना. बघूया. तर आमचे नेहमीचे तुम्ही दर्शक असाल तर हा बघू शकता, बिळामध्ये असे साप राहतात, खोल बिळामध्ये.
हॅलो.
असा साप बघू शकता, तोंड बाहेर काढला त्यांना.
तेच की ह्यांच्या ह्याच्यात.
आणि
हम्म.
कोणता साप आहे तर बघा, बाईट करायला कसा साप असा. आणि हा धामण जातीचा साप आहे मित्रांनो.
लई काय
याच्यापासून काही धोका नाही, पकडायची सुद्धा गरज नाही.
गावड्या भरली.
आणि ह्या सापानं अंडी घालायला आलाय साप, बघू शकता. पाठीमागचा भाग बघू शकता, असा मोठा झालाय. म्हणजे ह्या सापाच्या पोटामध्ये अंडी आहेत, प्रेग्नेंट साप आहे. आणि महत्वाचं म्हणजे मी सुद्धा प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळे प्रेग्नेंट महिलांनी साप पकडू नये किंवा साप बघू नये, पकडण्याचं दूरच, साप बघू नये सुद्धा म्हणतात, सापाचे डोळे जातात म्हणतात. तसं काय नसतंय. आता मी इतके व- दिवस झाले अं, पकडाले साप, तर तो काय प्रकार नसतोय. आता या सापाला पकडायची काहीच गरज नव्हती. बा- बाजूला तिथं तलाव आहे आणि अं, पाळी आहे अशी आणि त्याच्या अं, होलमध्ये तो अं, त्याच्या बिळामध्ये तो साप गेलेला होता. तो अं, अचानक तोंड काढला आणि बाईट सुद्धा केला, बघू शकता. बाईट केला असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, विषारी नाही आहे हा साप, बिनविषारी साप आहे, काही धोका नाही आहे. त्यामुळे अं, धामण सापाचं मिलन काय चालू आहे, तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात हा साप दिसून येईल तुमच्या आजूबाजूला, पकडायची काहीच गरज नाही. आता धामण रॅट स्नेक म्हणतात ह्याला. अंदाजे तीन ते सॉरी चार ते पाच वर्षाचा हा धामण जातीचा साप आहे आणि अंडी घालायला आलाय. ठीक आहे, व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अशाच व्हिडिओसाठी SARPMITRA ANAND CHITTI जो आमचा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. यूट्यूब, फेसबुक, इन्स्टावरती SARPMITRA ANAND CHITTI या नावाने आमचं चॅनल आहे. अ, तर अ, नक्की अशा वेगवेगळ्या माहितीसाठी जरूर फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.